नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर विद्यापीठ सोलापूर BCom third year semester 6 BRF या विषयाचं मागील वर्षाचे प्रश्नपत्रिका याचं विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण का करायचं, तर आपल्याला अभ्यास कसं करायचं, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप काय असतं आणि कशा प्रकारचे प्रश्न पेपरला विचारले जाऊ शकतात याचं आकलन येण्यासाठी आपण मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका बघणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क घ्यायचे आहेत त्यांनी मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी मार्च एप्रिल 2023 या वर्षाची ही प्रश्नपत्रिका आहे, तर त्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा मित्रांनो, एकूण मार्क 40 मार्कासाठी ही प्रश्नपत्रिका आहे आणि यामध्ये कोणकोणते प्रश्न विचारले गेलेत त्याची आपण चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. बघा, चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक 1, योग्य पर्याय निवडा. 8 मार्कासाठी आहेत, एकूण 8 प्रश्न, एक प्रश्न एका मार्कासाठी, असे एकूण 8 प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले गेलेत. पहिला प्रश्न आहे बघा, ग्राहक संरक्षण कायदा टिंबटिंब या वर्षी पारित झाला. ऑप्शन 2016, 2017, 2018 आणि 2019. बघा विद्यार्थी मित्रांनो, ग्राहक संरक्षण कायदा हा जो कायदा आहे तो पूर्वीचा कायदा 1986 होता. पूर्वी हा कायदा 1986 होता. आता नवीन जो कायदा आहे, सुधारित कायदा, तो कायदा 2019 मध्ये सुधारित करण्यात आला आहे, त्याच्यामध्ये बदल करण्यात आले आहेत आणि हा कायदा 20 जुलै 2020 पासून संपूर्ण देशामध्ये लागू आहे. म्हणून या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे, ग्राहक संरक्षण कायदा 2019 या साली पारित झाला. ऑप्शन क्रमांक डी 2019. पुढे बघा, अनुचित व्यापारी प्रथा टिंबटिंबच्या उद्देशाने अवलंबल्या जातात. बघा, ऑप्शन सुरुवातीला वाचून घेऊयात आपण. वस्तूंचे किंवा सेवेचे मूल्य वाढवण्यासाठी, वस्तूंचा किंवा सेवेचा खप वाढवण्यासाठी, ग्राहकांच्या फायद्यासाठी आणि वस्तूंचा किंवा सेवेचा दर्जा वाढवण्यासाठी. तर बघा, अनुचित व्यापारी प्रथा जी आहे ते काय केलं जातं, वस्तूंचं आणि सेवांचा म्हणजेच काय, वस्तूचा किंवा सेवेचा खप वाढवण्यासाठी, म्हणजे वस्तू व सेवा यांची विक्री जास्त व्हायला पाहिजे या उद्देशाने अनुचित व्यापारी प्रथा हे अवलंबले जाते. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वस्तूचा किंवा सेवेचा खप वाढवण्यासाठी. पुढे बघा प्रश्न क्रमांक तिसरा, एक व्यक्ती एका वेळेस जास्तीत जास्त टिंबटिंब कंपन्यांची संचालक असू शकते. बघा ऑप्शन 11, 15, 20 आणि 50. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 20. म्हणजे कंपनी कायदा 2013 नुसार एक व्यक्ती हा जास्तीत जास्त 20 कंपन्यांमध्ये संचालक म्हणून काम करू शकतो. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 20. तुम्ही जर सर्व प्रश्नांचं किंवा सर्व मागील प्रश्नपत्रिका जर बघितल्यात तर तुम्हाला त्यातील काही प्रश्न तुम्हाला रिपीट रिपीट परत पाहायला मिळतील. म्हणूनच मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण येणाऱ्या परीक्षेमध्ये देखील अशा प्रकारचे प्रश्न किंवा त्यावर आधारित प्रश्न पेपरला विचारलं जाऊ शकतं. पुढे बघा प्रश्न क्रमांक 4. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 4 आहे, सरकारी कंपन्यांच्या लेखापरीक्षकाची नियुक्ती टिंबटिंब मार्फत होते. ऑप्शन बघा, राष्ट्रपती, पंतप्रधान, भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक आणि कंपन्यांचे निबंधक. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सरकारी कंपनीचा जो लेखापरीक्षक असतो त्या लेखापरीक्षकांची नियुक्ती हे कॅग मार्फत केली जाते, म्हणजेच भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक. ठीक आहे, तर पुढे बघा प्रश्न क्रमांक 5, सेबीचे कार्य टिंबटिंब आहे. सेबी कायदा 1992, सेबीची जी स्थापना आहे सुरुवातीला 1988 मध्ये झाली होती आणि त्यानंतर त्याचं कायद्यामध्ये रूपांतर झालं 1992ला. त्यावर आधारित हा प्रश्न आहे. ऑप्शन ए भाग बाजाराचे नियोजन, सॉरी भाग बाजाराचे नियमन, ऑप्शन बी गुंतवणूकदारांचे संरक्षण, ऑप्शन सी दलालांची नोंदणी आणि ऑप्शन डी यापैकी सर्व. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सेबी ही जी संस्था आहे ती संस्था भाग बाजारावर नियमन करणारी ही संस्था आहे. म्हणून याचं उत्तर आहे भाग बाजारावर नियमन, त्याचबरोबर गुंतवणूकदारांचं संरक्षण करणं हे देखील त्याचं मुख्य कार्य आहे आणि दलालांची नोंदणी देखील करणं हे देखील त्या संस्थेचं मुख्य कार्य आहे. म्हणून सेबीचे कार्य यापैकी सर्व हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढे बघा प्रश्न क्रमांक 6, सेबीच्या मंडळावर केंद्र शासनाच्या अर्थ आणि कंपनी कायद्याचे प्रशासन या खात्यातील टिंबटिंब अधिकारी हे सदस्य असतात.
किती बघा, 2, 4, 6, 9. एकूण जे सदस्य असतात ते 9 सदस्य असतात सेबीमध्ये. सेबी कायदा 1992 नुसार 9 सदस्यांची ही संस्था असते. यामध्ये अर्थ आणि कंपनी कायद्याचे प्रशासन या खात्यातील एकूण 2 व्यक्ती, बघा 2 व्यक्ती 2 अधिकारी हे सदस्य असतात. तुम्ही जर मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका जर असं बघितलात तर तुम्हाला रिपीट रिपीट हा प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळतो. पुढे बघा प्रश्न क्रमांक 7, सातवा प्रश्न आहे, ज्या समितीच्या शिफारशीनुसार दक्षता आयुक्तांची नियुक्ती केली जाते तिचे अध्यक्ष टिंबटिंब हे असतात. बघा, दक्षता आयुक्तांची नियुक्ती करण्यासाठी एक समिती नेमली जाते. त्या समितीमध्ये पंतप्रधान असतो, पंतप्रधान नंतर केंद्रीय गृहमंत्री असतात आणि त्याचबरोबर विरोधी पक्षनेते असतात. आणि या समितीचे जे अध्यक्ष आहेत ते अध्यक्ष असतात पंतप्रधान. लक्षात घ्या, ही समिती असते, त्या समितीमार्फत दक्षता आयुक्तांची नियुक्ती केली जाते आणि त्याचे जे अध्यक्ष असतात ते पंतप्रधान असतात. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पंतप्रधान. पुढे बघा प्रश्न क्रमांक 8, केंद्रीय दक्षता आयोग टिंबटिंबच्या प्रकरणामध्ये चौकशी करू शकते. ऑप्शन बघा, दिवाणी, फौजदारी, भ्रष्टाचार आणि यापैकी सर्व. दक्षता आयोग जो आहे, केंद्रीय दक्षता आयोग 2003 हा त्याचा कायदा आहे, CVC act ज्याला म्हणतो आपण, 2003चा हा कायदा आहे. आणि या कायद्याचा मुख्य उद्देश आहे की भ्रष्टाचार रोखणे, भ्रष्टाचार होऊ नये यासाठी प्रयत्न करणे. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये चौकशी करू शकते, ऑप्शन सी भ्रष्टाचार. पुढे काही प्रश्न बघूयात जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी ते सोयीस्कर होतील. बघा या ठिकाणी पुढील संकल्पना स्पष्ट करा. 4 मार्कासाठी हे प्रश्न आहे, म्हणजे 2 मार्काला एक प्रश्न, असे एकूण 2 प्रश्न आहेत. यामध्ये पहिला बघा, प्रतिबंधित व्यापारी प्रथा हा पहिला प्रश्न आहे. दुसरा आहे तो सूत्रधारक कंपनी आणि दुय्यम कंपनी. ठीक आहे, असे तुम्हाला 2 प्रश्न या ठिकाणी 4 मार्कासाठी विचारले गेले. पुढे बघा प्रश्न क्रमांक 2, टिपा लिहा कोणतेही 2, एकूण 6 मार्कासाठी हा प्रश्न आहे, म्हणजे 3 मार्काला एक प्रश्न, असे एकूण 6 मार्कासाठी हा प्रश्न तुम्हाला टिपा लिहा त्यासाठी विचारले गेले. बघा पहिला प्रश्न आहे कंपनीची नियमावली, दुसरा प्रश्न आहे भाग दलालांच्या नोंदणीची प्रक्रिया आणि तिसरा प्रश्न आहे केंद्रीय दक्षता आयोगाची कार्य आणि अधिकार. यापैकी तुम्हाला जो 2 प्रश्न सोपे वाटतात त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही लिहायचं आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक 3, तिसरा प्रश्न आहे, 10 मार्कासाठी एकच प्रश्न असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिलेलं नाहीये.
कंपनीच्या घटनापत्रकातील घटक स्पष्ट करा. कंपनीचं घटनापत्रक मध्ये काय आणि त्याचे घटक आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक चौथा, खालील प्रश्नाचे उत्तर लिहा कोणतेही एक. 12 मार्काचा हा प्रश्न आहे. दोन्ही प्रश्न आपण व्यवस्थित वाचून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला जो जास्तीत जास्त लिहिता येईल दोन्हीपैकी एक एक प्रश्न आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. काय काय विद्यार्थी काय करतात, दोन्ही पण प्रश्न लिहितात, म्हणजे त्यांना असं वाटतं की ह्याला एक 6 मार्क मिळतील आणि पुढच्या प्रश्नाला एक 6 मार्क मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो असं होत नाहीये. कोणताही एकच प्रश्न जे तुम्हाला भरपूर लिहिता येतं अशा प्रकारचे तुम्ही एक प्रश्न लिहायचा आहे. बघा, जिल्हा आयोगाचे अधिकार क्षेत्र आणि तक्रार दाखल झाल्यानंतरची कार्यपद्धती स्पष्ट करा हा प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे तो सेबीचे कार्य आणि अधिकार स्पष्ट करा. 12 मार्काला हा प्रश्न विचारला गेलाय. तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर विद्यापीठाच्या BCom third year semester 6 BRF या विषयाचं जे मागील वर्षीची प्रश्नपत्रिका आहे त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये विश्लेषण पाहिलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त बीकॉमच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. आणि विद्यार्थी मित्रांनो आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. त्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.